आमदार राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यातून इचलकरंजी येथील पंचगंगा नदीपात्रातील बंधाऱ्याच्या दुरुस्तीसह बंधाऱ्याची उंची वाढविण्यासंदर्भात पाच कोटी रुपयांचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आला आहे. त्यावर तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. त्यामुळे बंधाऱ्यात पाणी अडविण्यासाठी होत असलेले अडथळे दूर होणार असून इचलकरंजीसाठी आवश्यक पाणीसाठा उपलब्ध होणार आहे. इचलकरंजी शहरालगत असलेल्या पंचगंगा नदीतून शहराला पिण्याचे पाणी पुरविले जाते. उन्हाळ्यात जाणवणारी पाणी टंचाई लक्षात घेऊन नदीपात्रात कोल्हापूर पद्धतीचा एक बंधारा बांधण्यात आलेला आहे. परंतु या बंधाऱ्याची सध्या दुरावस्था झाली आहे. शिरदवाड बाजूस बंधाऱ्याला भगदाड पडल्याने त्यातून पाणी वाहून जात आहे. परिणामी बंधाऱ्यात पाणीसाठा होत नसल्याने नदीकाठावरील गावातील पाणी योजना आणि शेतकऱ्यांना पाण्याअभावी अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे या बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी बंधाऱ्याची उंची वाढवण्याची मागणी होत होती. या संदर्भात आमदार राहुल आवाडे यांनी शासन दरबारी पाठपुरावा सुरू केला आहे.